God's in his heaven, all's right with the world. शाब्बास रामराव, रामरावांच्या पाठीवर थाप मारीत आनंदराव म्हणाले. आजपर्यंत केलेली तुमची तपश्चर्या फळाला आली तर? का नाही येणार? आज एक तप मी तपश्चर्या करीत होतो ना. आता काय भाव आहे तुमचा? रावसाहेब ही पदवी आणि अलोट संपत्ती. रावसाहेब रामराव कॉन्ट्रॅक्टरांनी नुकत्याच बांधलेल्या अंधमूक गृहाचा अनावरण समारंभ उरकून गव्हर्नर साहेबांची मोटार पेट्रोलच्या धुरात अदृश्य होत होती. आत्ताच उरकलेल्या अल्पोपहाराचे सुगंधी ढेकर देत रावसाहेब आपल्या दातृत्वाचे, कर्तृत्वाचे आणि नेतृत्वाचे रसाळ वर्णन करीत होते. शेवटी सोनेरी रिस्टवॉचकडे नजर टाकून आनंदरावांशी शेकहँड करून ते परत वळले. आनंदराव हातातील तुऱ्याचा वास घेत फाटकातून बाहेर पडले. बाहेर रस्त्यावरच ज्ञानू कुणबी दीनवाण्या मुद्रेने उभा होता. आनंदरावांनी त्याला हटकून विचारलेच, काय ज्ञानबा, चैन आहे ना? तुमच्या जागेत ही संस्था झाली, अभिमान वाटायला हवा तुम्हाला. अन रावसाहेबांनी जागेसाठी किती दिले हं? अगदी छनछन. काय अगदी विचारू नका ते साहेब, खोपट्यापरी खोपटं गेलं अन पैसा बी नाही मिळाला, ज्ञानूने उत्तर दिले. म्हणजे काय झालं? तुझी झोपडी आहे ना संस्थेच्या मागच्या अंगाला? आनंदरावांनी आपलेपणाच्या ओलाव्याने पृच्छा केली. कसलं खोपटं कसलं काय, ही शाळा झाली नव? मग त्या शाळेचं काय? तवा त्यांनी मांगांनी माझी झोपडी बी दिली उडवून शान. म्हणजे तुझी झोपडी उडवून काय केलं? पायखाना बांधला नव का त्यांनी? मग तुला पैसे तरी दिले की नाही थोडेफार? कसला पैसा राव, देतो देतो म्हणतात पर देत तर नाहीत. किती देणार आहेत? काय पहिल्यानं म्हणलं शंभर देतो आणि परवा म्हणलं शंभर ठेवलाय तुझ्या बापूसनं, पंचवीस घे नाही तर देतच नाही. कोण म्हणाल? तो साहेब झाला नव का आता? कोण तो रावसाहेब झाला तो? जी त्योच बघा. तर आता राहतोस कुठे मग? वन वन हिंडतुया आणि धोंड्यावर निचतुया. अन मुलगी सासरी गेली का ती? कसलं आलंय सासर तिला, मेली नाही का ती? दोन दिवसच तर झाले. मेली कशानं? आता काय सांगू तुम्हाला रावसाहेब, ती शीख होती आणि तेच दिवशी त्यांनी झोपडी मोडली नव का? चार दिवस धोंड्यावर निजून निजून तर मेली. रावसाहेबांच्या अंधमूक विद्यालयाच्या पाटीवरील झेंडूच्या फुलांची माळ अजून सुकली नव्हती. जाणारा येणारा प्रत्येक मनुष्य तिकडे पाहत होता आणि ज्ञानूही.